रस्त्याच्या कामाची चौकशी करून कारवाई न झाल्यास मतदानावर बहिष्कार टाकण्याची शक्यता. महिनाभरापासून तक्रार करूनही दखल नाही. जालना तालुक्यातील निरखेडा मोजपुरी उटवद रस्त्याच्या निकृष्ट कामाची चौकशी करून ठेकेदारावर कारवाई करण्याची मागणी गेल्या महिनाभरापासून करण्यात आली आहे. परंतु त्या तक्रारीवर कोणतीही कारवाई न केल्याने या रोडवरील गावातील नागरिकांनी तीव्र स्वरूपाची नाराजी व्यक्त केली आहे. त्यामुळे यावर येत्या दोन दिवसात कारवाई करा, नसता आगामी निवडणुकीवर बहिष्कार घातला जाण्याची शक्यता आज शुक्रवार दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी शेतकरी अंकुश काळे यांनी वर्तवली आहे. या कामाच्या अनुषंगाने सरपंच बद्रीनारायण भसांडे यांनी तक्रार दाखल केली आहे, परंतु त्यावर आजपर्यंत कोणतीही कारवाई झालेली नाही. या रस्त्याचं काम अत्यंत निकृष्ट आणि दर्जाहीन करण्यात आलंय. शिवाय रस्त्याचे पंखे देखील भरलेले नाहीत. काही ठिकाणी रस्त्याच्या कडेला असलेली झाडे देखील काढून टाकण्यात आली नाहीत. शिवाय रस्त्यावरून वाहने जाताना अनेक ठिकाणी हा रस्ता खालीवर झालेला आहे, त्यावर इस्टिमेटप्रमाणे काम झालं नाही असा आरोप करण्यात आला असून त्याची चौकशी करण्याची मागणी सरपंच बद्रीनारायण भसांडे यांनी केली आहे. या तक्रारीवर ना प्रशासनाने लेखी उत्तर दिलंय ना कामाची पाहणी केली. केवळ कागदी घोडे नाचवून सदरील रस्त्याचं काम क- करणाऱ्या कंत्राटदाराला वाचविण्यासाठी अभियंता मदत करीत असल्याचा आरोपही करण्यात आलाय. त्यावर जिल्हाधिकारी यांना विचारलं असता त्यांनी अशी परिस्थिती निर्माण होऊ देणार नाही, त्यासाठी नियोजन सुरू आहे. कुणी जर असा निर्णय घेत असेल तर त्यावर वेळीच उपाययोजना केल्या जातील. कुठेही बहिष्कार टाकण्याची चर्चा असल्यास त्यांचं म्हणणं ऐकून घेऊन त्यांच्या मागण्या योग्य असल्यास त्या मान्य करू, असं जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी म्हटलंय.